राहू खामगाव जिल्हा परिषद गटामधून उमेदवारीसाठी वडगाव बांडे गावामधुन युवा उद्योजक सचिन बाळकृष्ण शेलार यांना एकमतानं पाठिंबा व्यक्त करण्यात येत आहे. यंदाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाकडे इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. त्यातच कोरेगाव, भिवर, टाकळी भीमा, पानवली या गावांबरोबरच वडगाव बांडेकरांनीही पाठिंबा व्यक्त केला.
माझे नाव दीपाली प्रमोद अभंग. आमच्या गावचे युवा नेतृत्व सचिनदादा शेलार यांना राहू खामगाव गटाकडून उमेदवारी पद मिळावं अशी आमच्या गावची इच्छा आहे.
रंगनाथ वामन बांडे, चेअरमन विकास सोसायटी, वडगाव बांडे. राहू खामगाव जिल्हा परिषदसाठी उद्योजक सचिन दादा शेलार यांच्यासाठी आम्ही उमेदवारी मागणी करीत आहेत, तरी त्यांना उमेदवारी मिळावी हीच आमची ग्रामस्थांची मागणी आहे.
हा, नमस्कार. मी सौ पूनम वसंत खुंटे, राहणार वडगाव बांडे, तालुका दौंड, जिल्हा पुणे. सामने हो मंजिल तो रास्ता न मोड़ना, जो मन में हो वो ख्वाब ना तोड़ना, हर कदम पे मिलेगी कामयाबी तुम्हें, बस सितारे छूने के लिए कभी जमीन ना छोड़ना. आमच्या गावातलं युवा नेतृत्व श्री सचिन दादा शेलार हे जिल्हा परिषद उमेदवारीसाठी उत्सुक आहे. त्यांना उमेदवारी ही मिळावी हीच आमची इच्छा.
मी सौ राधिका जनार्दन रणदिवे, वडगाव बांडे. सचिन दादा शेलार यांच्याबद्दल बोलायचं झालं तर एका वाक्यात सांगू शकते की सुशिक्षित तरुणाला संधी म्हणजेच विकासाला संधी, असं एका वाक्यातच हे परिपूर्ण वाटतं. आम्हा सर्व नागरिकांची इच्छा आहे की राहू खामगावमधून सचिन दादांना उमेदवारी मिळावी.
वडगाव बांडे येथील आमचे युवा सहकारी सचिन दादा शेलार हे या जिल्हा परिषद राहू खामगाव गटाकडून निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. सचिन दादाबद्दल बोलायचं झालं तर गावाच्या सामाजिक कार्यामध्ये, धार्मिक कार्यामध्ये तरुण मुलांसाठी सचिन दादा यांचा नेहमीच एक मोठं योगदान राहिलेलं आहे. सचिन दादांना तरुणांसाठी क्रिकेट, इतर वयोवृद्ध आणि धार्मिक लोकांसाठी विविध गोष्टी त्यांच्या माध्यमातून लाभलेल्या आहेत. तसेच मंदिरासाठी, धार्मिक स्थळांसाठी त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर मध्ये लागल त्या निधी आणि आर्थिक व संपूर्ण स्वरूपात त्यांच्याकडूनही मदत आपल्याला मिळते.
वडगाव बांडे, गद्दरवाडी, मेमानवाडी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं अशी इच्छा आहे की आमच्या गावातील सचिन शेलार हा होतकरू आहे, तरुण आहे, सामाजिक धार्मिक दोन्ही कार्यक्रमामध्ये धावून भाग घेणारा आहे, सर्वांना सहकार्य करणारा आहे.
त्याच्यामुळं शेजारच्या गावांना दोन दोन वेळा तुम्ही चान्स दिला आणि वडगावकडं जरा दुर्लक्ष दिसतंय, तेव्हा असं करू नका. आमच्या गावाकडं थोडं लक्ष राहू द्या. आणि सचिन शेलार याच्याबद्दल सर्वांचंच खूप चांगलं मत आहे, कारण तो धडाडीचा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळं सगळ्या बाजू अनुकूल असल्यामुळं त्याच्यावरती आमच्यावरती तुमची कृपा होईल म्हणून सर्व मतदारांच्या वतीनं मी अशी विनंती करतो दादांना की आमचा सचिन शेलार हा धडाडीचा कार्यकर्ता निवडून द्यावा, त्याच्याकरता तुम्ही सुद्धा प्रयत्न करावा. कारण दादा, आम्ही तुम्हाला पहिल्यापासून सहकार्य करत आलेलो आहे, त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा आम्हाला सहकार्य करून आमचा माणूस आहे हे लक्षात घेऊन त्याला तुम्ही निवडून आणावं ही नम्र विनंती.
जिल्हा परिषद इलेक्शनला आमच्या गावातील तरुण कार्यकर्ता सचिन बाळकृष्ण शेलार हे चांगले आहेत, एकदम कार्यकर्ते, खूप चांगले आहे माणूस. म्हणजे प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारा आणि धार्मिक कार्यात भाग घेणारा. तर आतापर्यंत आमच्या गावाला कुठलेही तुम्ही कुठलंही चान्स दिलेला नाही, कुठल्याही जिल्हा परिषद नाही, तालुका पंचायत नाही, काय कुठल्या कुठल्या ह्याच्यात आम्हाला चान्सच नाही मिळालेला. आम्ही काय फक्त सतरंजाच उचलायचे का? आतापर्यंत आमचा एक कॅपेबल मुलगा आहे आमच्याकडचा, त्याच्यासाठी तेवढं करावं. हा, मी स्वतः सुभाष अण्णांच्या बरोबर काम केलेला माणूस आहे. सुरुवातीपासून सुभाष अण्णांच्या बरोबर काम केलेला माणूस आहे, त्यामुळे मला जाणीव आहेत समाजातल्या काय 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 कुणी केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. आणि सतत माझ्याकडे येणारा मुलगा आहे तो. त्याचे वडील मी स्वभावाला खूप म्हणजे त्याचं वर्तणूक खूप चांगली आहे. कधी ताठपणात वागणार नाही, प्रत्येकाला किंमत देऊन वागणार आहे, उर्मट वागणारा नाही. त्यामुळं त्यांना माझी अशी विनंती असेल की सचिन शेलारला आमच्या भागातून वडगाव बांडे राहू खामगाव भागातून त्याला जिल्हा परिषदची तिकीट द्यावं अशी माझी नम्र विनंती असेल.
मी आशा दिगंबर खुंटे बोलत आहे. सचिन दादा शेलार हे आमच्या गावातील तरुण युवक आहेत. त्यांना जिल्हा परिषद ह्या जिल्हा परिषदला तिकीट मिळावं एवढीच इच्छा.
नमस्कार, मी निलेश नाना जाधव, माजी ग्रामपंचायत सदस्य. आमच्या गावातील युवा उद्योजक सचिनदादा शेलार हे होऊ घातलेल्या पुढच्या राहू खामगाव जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्यात इच्छुक आहे, तरी त्यांना उमेदवारी मिळावी अशी मी विनंती करतो. आमच्या गावाचा पूर्णपणे सपोर्ट सचिनदादाला आहे, त्यामुळं त्यांना उमेदवारी मिळावी अशी मी विनंती करतो.
आमच्या गावचे सचिन शेलार हा चांगला मुलगा आहे. त्याच्या सगळीकडे म्हणजे गावाकडे भरपूर चांगलं लक्ष आहे. शाळेत इकडे तिकडे सगळीकडे म्हणजे त्यांनी मदत केली आहे आत्तापर्यंत. तर आमची अशी अपेक्षा आहे, आमच्या गावच्या माणसाला तिकीट द्यावे.
राहू गटातून खामगाव गटातून सचिन दादाला उमेदवारी मिळालीच पाहिजे.
माझे नाव सुभाष साहेबराव कुलाळ, वडगाव बांडे सरपंच. आमच्या गावातून सचिनदादा शेलार जिल्हा परिषद खामगाव गटातून निवडणुकीस इच्छुक आहेत. सर्व गावाचा पाठिंबा आहे.